हिरज तालुका उत्तर सोलापूर येथील रेशीम तंत्रज्ञान कार्यशाळा व बाजारपेठ इमारतीचे उद्घाटन सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत बुधवारी संपन्न झाले. शेजारील कर्नाटकात रेशीमला चांगली मागणी आहे हे लक्षात घेऊन कर्नाटकच्या सीमेवर असलेल्या दक्षिण सोलापूर मतदारसंघात रेशीम हब उभे राहावे यासाठी आमदार सुभाष देशमुख आग्रही होते. सहकार मंत्री असताना त्यांनी शासनाला प्रस्ताव सादर केला व रेशीम पार्कच्या इमारतीसाठी निधी मंजूरही करून घेतला होता. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विशेष सहकार्याने व पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या योगदानामुळे ही इमारत उभारली आहे. आता रामनगरप्रमाणे हिरज रेशीम पार्कचा देशात नावलौकिक होईल असा विश्वास यावेळी आमदार सुभाष देशमुख यांनी व्यक्त केला. रेशीम लागवड ते उत्पादनपर्यंतचा विभाग कृषी विभागाकडे वर्ग करावे अशी विनंती पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे करण्यात आली. बाजारपेठ जवळ असल्यामुळे वाहतुकीतही मोठी बचत होऊन शेतकऱ्यांचा तुतीच्या लागवडीमुळे फायदा होणार असून सोलापुरी चादरीप्रमाणेच रेशीम हब बनेल. आमदार सुभाष देशमुख यांच्या दूरदृष्टीमुळे शेतकऱ्यांना ऊसासोबत आणखी एक पीक हाताशी आल्यामुळे शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. यावेळी बोलताना पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले की,
रेशीम संचालनालय, जिल्हा रेशीम कार्यालय सोलापूर, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेद्वारे व सिल्क समग्र धोरण योजनेद्वारे रेशीम उद्योग विकास या विद्यमाने आज या उपस्थित आहेत की ज्यांच्या कल्पनेतून हा विषय सुरू झाला. रेशीम या विषयामध्ये महाराष्ट्र जरी देशामध्ये 2 नंबरवर असला तरी 1 नंबर आणि 2 नंबरमध्ये खूपच मोठं अंतर आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये अगदीच मराठवाड्यातल्या जालना वगैरे भागातच याची शेती झाली. या शेतीनंतर स्वाभाविकपणे त्याचं मार्केट उपलब्ध करून दिलं आणि त्यामुळे
या प्रसंगी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, कुलगुरू महानवर, उपसचिव श्रद्धा कोसरकर, रेशीम विकास अधिकारी विनीत पवार, किशोर देशपांडे, भाजपा तालुकाध्यक्ष राम जाधव, उपसंचालक महेंद्र ढवळे, सरपंच बद्रीनाथ नागटिळक यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.